नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे ना, हा एकदम महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कर्जमाफीबद्दल हा व्हिडिओ मी बनवतोय. एक नवीन अपडेट समोर आलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, इव्हन मेपासून खूप जास्त पाऊस पडतोय. आता सध्या अतिवृष्टी होती. सो हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. लाईक हा व्हिडिओ कर्जमाफीवर आहे मित्रांनो. नुकतीच अहवाल मागितलेला होता आपण, म्हणजे एक आर टी आय टाकला होता. त्या आर टी आयच्या माहितीमध्ये आपल्याला माहीत झालं आहे की एक लाख बत्तीस हजार कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने केंद्राकडे कर्ज घेण्याची परवानगी मागितलेली. सो मित्रांनो, कर्जमाफी जे हिवाळी अधिवेशन येतं आहे आता, त्या हिवाळी अधिवेशनात कर्जमाफी होण्याची खूप दाट शक्यता आहे. तुम्हाला डेटा सांगायचं झालं तर मित्रांनो, दोन हजार सतरामध्ये चौतीस हजार कोटीची कर्जमाफी झाली होती. या ही कर्जमाफी जेव्हा झाली तेव्हा मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस. आणि आता मित्रांनो जवळजवळ छत्तीस हजार कोटी कर्जमाफीसाठी लागणार आहेत. सो ही जी कर्जमाफी होणार आहे ती छत्तीस हजार कोटीची कर्जमाफी आहे. यामध्ये जर आकडेवारी सांगायची झाली मित्रांनो तर पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी शेतकऱ्यांकडील थकबाकी आहे आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे. आणि मित्रांनो, ऑथेंटिक माहिती म्हणजे तुम्ही कुठे न्यूज वगैरे बघित असतील किंवा अहवाल बघितले असतील तर जवळजवळ ऑक्टोबरच्या अखेर जी महाराष्ट्र शासनाने जी कमिटी बनवलेली होती, तुम्हाला माहीत असेल शासनाने एक हाय लेवल कमिटी बनवली होती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल. ऑक्टोबरच्या अखेर या कमिटीचा अहवाल येणार आहे आणि ऑक्टोबरचा अहवाल आल्यानंतर हिवाळी अधिवेशनात मित्रांनो कर्जमाफीबद्दल प्रस्ताव दाखल केला जाऊ शकतो. म्हणजे सध्या त्याची प्रक्रिया चांगली चालू आहे. जवळजवळ मित्रांनो एक कोटी एक लाख बत्तीस हजार कोटी रुपयांची जे कर्ज आहे ते शासनानं म्हणजे मागवलेले, त्याची परवानगी मागितलेली केंद्र शासनाकडे. जर आपण प्रॉपर जर डेटा बघायचा झाला मित्रांनो तर एकूण शेतकरी जे आहेत ते एक कोटी तेहतीस लाख चौवेचाळीस हजार दोनशे नऊ एवढी कोटी शेतकरी इथं. यामध्ये त्यांना दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पासष्ट कोटी एवढी त्यांच्याकडे हे कर्ज आहे त्यांच्यावर. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो जे थकबाकीदार शेतकरी इथं ते चोवीस लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सहासष्ट कोटी एवढे थकबाकीदार शेतकरी इथं. आणि शेतकऱ्यांकडे थकबाकी आहे जवळजवळ पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटीची, म्हणजे जवळजवळ मित्रांनो छत्तीस हजार कोटीची कर्जमाफी ही शासनाला करावं लागणार आहे. शेतकऱ्यावर जे कर्ज आहे मित्रांनो हे सरकारच्या धोरणामुळे झालेलं कर्ज आहे. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की अतिवृष्टी आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट ज्या ड्युटी असतात त्याच्यावर झालेला परिणाम, सोयाबीनचे कापसाचे पडलेले भाव, ह्या सगळ्या गोष्टीमुळे त्रस्त झालेला आहे मित्रांनो शेतकरी. आणि त्यामुळे शेतकऱ्याला सध्या कर्जमाफीची खूप जास्त गरज आहे. परवा म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीला गेले होते दौऱ्यावर आणि दिल्लीला गेल्यानंतर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. अमित शहांना पण त्यांना पत्र लिहिलं होतं की N D R F through शेतकऱ्यांना मदत करावी जी अतिवृष्टी झाली आहे. आणि परवाच्या दिवशी जेव्हा मुख्यमंत्री गेले होते दिल्लीला तेव्हा पंतप्रधानांसोबत चर्चा झाल्यानंतर जे कर्ज आहे एक लाख बत्तीस हजार कोटीचं जे कर्ज आहे ते घेण्यासाठीच तो प्रस्ताव मांडलेला होता. आणि त्यातून त्यांना पंतप्रधान महोदयांच्या म्हणजे लक्षात आणून दिली गोष्ट आहे की कर्जमाफी किती महत्त्वाची आहे, कारण की शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन ह्या सरकारनं दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत दिलेलं होतं मित्रांनो. सो तिची आश्वासन पूर्ती करणं ही खूप जास्त काळाची गरज आहे आता, कारण की शेतकरी खूप जास्त संकटात आहे. सो ही जी माहिती मित्रांनो ही एकदम ऑथेंटिक माहिती आहे. ऑक्टोबर अखेर जी हाय लेवल कमिटी बनवलेली आहे त्याचा अहवाल येणार आहे आणि जवळजवळ ऑक्टोबर झाल्यानंतर नोव्हेंबरमध्ये जे हिवाळी अधिवेशन होणार आहे मित्रांनो, या हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफी होण्याची खूप जास्त दाट शक्यता आहे आणि त्याची प्रक्रिया पण ऑलरेडी चालू झालेली. सो फक्त या गोष्टीला मित्रांनो म्हणजे सरकारच नाही तर आपण पण जितके जबाबदार आहेत, म्हणजे आपण पण खूप जास्त रेटा लावायला पाहिजे, म्हणजे शेतकरी संघटना झालं, शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे, तर ह्या जास्तीला ह्या गोष्टीला खूप जास्त म्हणजे गती येऊ शकते. सो हीच तुम्हाला एक खूप जास्त महत्त्वाची माहिती द्यायची होती. शेतीमाती संस्कृतीसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही नक्की फॉलो करा, तुमच्या मित्रांसोबत या व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो मित्रांनो धन्यवाद, thank you so much.